आज आपण वाक्यांचे प्रकार पाहणार आहोत. सर्वात आधी वाक्य म्हणजे काय ते समजून घेऊ. अर्थपूर्ण शब्दांचा समूह म्हणजे वाक्य होय. नुसतेच शब्द जर आपण बोललो तर त्याला वाक्य म्हणता येत नाही. मात्र अर्थपूर्ण शब्दांचा समूह जर असेल तर त्याला आपण वाक्य असं म्हणतो. आता या वाक्यांचे प्रकार कोणते आहेत ते आपण पाहूया. सगळ्यात पहिला प्रकार आहे विधानार्थी वाक्य, त्यानंतर प्रश्नार्थी वाक्य, आज्ञार्थी वाक्य आणि उद्गारार्थी वाक्य असे वाक्यांचे मुख्य चार प्रकार आहेत. विधानार्थी वाक्य म्हणजे काय ते आधी आपण समजून घेऊया. ज्या वाक्यात एखादे विधान केलेले असते त्या वाक्याला विधानार्थी वाक्य असे म्हणतात. आपण उदाहरणं पाहूयात. मी दररोज शाळेत जातो. तेजस खूप हुशार आहे. वर्षा लगोरी खेळत आहे. सोनल खूप काम करते. ती कादंबरी वाचते. रमा निबंध पाठ करते आणि आज माझी परीक्षा आहे. कर्ता, कर्म आणि क्रियापद यांच्या सुरचनेने तयार झालेले विधान म्हणजे वाक्य, ज्याला आपण विधानार्थी वाक्य असं म्हणणार आहोत. वाक्याचा दुसरा प्रकार म्हणजे आज्ञार्थी वाक्य. ज्या वाक्यामधून आज्ञा, विनंती, उपदेश, प्रार्थना व आशीर्वाद इत्यादी गोष्टींचा बोध होतो अशा वाक्याला आज्ञार्थी वाक्य असे म्हणतात. आपण ह्या प्रत्येकाचं एक एक उदाहरण पाहूया. तो दरवाजा बंद कर या वाक्यामध्ये आज्ञा केलेली आहे. देव तुझं भलं करो या विधानात आशीर्वाद दिला गेलेला आहे. कृपया शांत बसा यामध्ये विनंती व्यक्त केलेली आहे. देवा मला पास कर या विधानात प्रार्थना व्यक्त केलेली आहे. प्राणीमात्रांवर दया करा या विधानामध्ये उपदेश केलेला आहे. थोडक्यात अशी वाक्य ज्या वाक्यातून आज्ञा, आशीर्वाद, विनंती, प्रार्थना आणि उपदेश या चारही प्रकारांचा बोध होतो त्या वाक्याला आपण आज्ञार्थी वाक्य असं म्हणणार आहोत. याच्या पुढचा प्रकार आहे प्रश्नार्थी वाक्य. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये नेहमीच वेगवेगळे प्रश्न आपल्याला पडत असतात. ते प्रश्न विधानाच्या रूपाने आपण जेव्हा विचारतो तेव्हा प्रश्नार्थी वाक्य तयार होते. ज्या वाक्यामधून प्रश्न विचारला जातो त्याला प्रश्नार्थी वाक्य असे म्हणतात. उदाहरणार्थ, तू आंबा खाल्लास का? तू कोणते पुस्तक वाचतोस? कोण आहे तिकडे? तुझे घर कोठे आहे? तुला लाडू आवडतो का? या पाठाचे लेखक कोण?
किंवा तुम्ही गावाला कधी जाणार आहात? या प्रकारच्या प्रश्नांना प्रश्नार्थी वाक्य असं म्हणतात. या वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह देणं हे अनिवार्य असतं. प्रश्नचिन्ह नाही दिलं आणि नुसतंच विधान लिहिलं तर ते ग्राह्य धरलं जात नाही. यानंतरचा प्रकार म्हणजे उद्गारार्थी वाक्य. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या मनामध्ये रोज वेगवेगळ्या भावना येत असतात. कधी रागाच्या, कधी लोभाच्या, कधी आश्चर्याच्या, तर कधी वेदनेच्या. या सगळ्या भावना आपण ज्या विधानातून व्यक्त करतो त्यांना उद्गारार्थी वाक्य असे म्हणतात. थोडक्यात, ज्या वाक्यात भावनेचा उद्गार काढलेला असतो त्यास उद्गारार्थी वाक्य असे म्हणतात. आपण त्याची काही उदाहरणं पाहूयात. अबब, केवढा मोठा साप हा! बाप रे, रस्त्यावर काय गर्दी होती. अरे, इकडे कसा तू? अरे रे, फार वाईट झाले. शी, काय हा अवतार तुझा. वाह, काय सुंदर चित्र काढले तू. आहा हा, काय सुंदर देखावा आहे हा. या वाक्याचं पण एक वैशिष्ट्य आहे बरं का. या विधानामध्ये उद्गारवाचक चिन्ह असते. आपण या वाक्याला उद्गारवाचक चिन्हाशिवाय उद्गारार्थी वाक्य असे म्हणूच शकत नाही. धन्यवाद.